खरी धनंजय मुंडेंची कुंडली निघायला आत्ताशी सुरुवात झाली. आता हिशोब बरोबर करण्याची वेळ. धनंजय मुंडे राजीनामा देत नाही कारण त्यांना त्यांचे नेते अभय देतात. धनंजय मुंडे राजीनामा देत नाही कारण त्यांचा या प्रकरणात संबंध लागणार नाही, हा ओव्हर कॉन्फिडन्स त्यांना आहे. डीएम तोपर्यंत पॉवरमध्ये जोपर्यंत अजित पवार डोक्यावरचा हात काढत नाही. विशेष म्हणजे डीएमने पूर्ण ताकद लावली, अजित पवार डीएमच्या राजीनाम्याचा निर्णय घेऊ शकले नाही, म्हणून हा मॅटर आता दिल्ली दरबारी गेल्याची माहिती समोर आली. आता दिल्ली ठरवणार डीएमचा राजीनामा घ्यायचा की नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येचा व्हिडिओ सीआयडीच्या हाती लागलाय, जो की आरोपींनी डिलीट केला होता, मात्र तो रिकव्हर करण्यात यश आलं. विशेष म्हणजे वाल्मिक कराड याचे हात कुठपर्यंत पोहोचले आहेत याची साक्ष हा मर्डर देतोय. उभा महाराष्ट्र एका माणसाकडे बोट दाखवतोय, पण त्याला उचलायची हिंमत बावीस दिवस कुणीच केली नाही, हे विशेष. डीएम ताकद लावतात हे ऐकलं होतं, पण सेटलमेंट सुद्धा करतात हे आत्ताच ऐकायला मिळतंय. सुरेश धस मैदान सोडत नाहीये तोपर्यंत डीएमच्या कुंडलीत ग्रहदोष राहणारच. जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धस हे दोन ग्रह सध्या डीएमच्या कुंडलीत राहू आणि केतूच्या भूमिकेत आहेत. त्यातल्या त्यात आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हरिभक्त परायण वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर फक्त बावीस गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी सात गुन्हे हे भादवी तीनशे सातचे आहेत. कलम तीनशे सात मुंबईच्या भाषेत हाफ मर्डर म्हणून ओळखला जातो, ज्या दुखापतीमुळे मृत्यू होऊ शकतो अशी दुखापत. जर बावीस गुन्ह्यांची व्यवस्थित चौकशी केली तर आणखी धागेदोरे मिळतील आणि अजून दोनशे वीस गुन्हे दाखल होतील. असे असूनही या थोर माणसाला कधीही तडीपारीची नोटीस नाही, त्यावर कोणतीही प्रतिबंधात्मक कारवाई नाही. अगदी हा पोलीस स्टेशनला गेला तर पोलीसच उठून उभे राहायचे. परळी विधानसभा मतदारसंघातील सगळेच इन्स्पेक्टर याच्या हाताखालील गुलामच होते आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना हे सर्व माहीत होतं. तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे ज्या माणसावर आहेत तो माणूस रक्तपिपासू झालेलाच असतो. अशा माणसाला वाचवण्यासाठी सरकारमधील काही माणसे प्रयत्न करत असतील तर धन्य आहे. परळी, बीड, अंबाजोगाई, माजलगाव अशा वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये वाल्मिक कराडवर गुन्हे दाखल असल्याचं आव्हाड यांच्या ट्विटर पोस्टमध्ये म्हटलंय. आता या विषयात पाच मुद्दे जे आहेत ते चक्रावणार आहेत. पहिला मुद्दा, लिफ्ट देणारी ती बावीस एकतीस गाडी आणि गाडीच्या मालकाने वाल्मिक कराड कसा भेटला याचं केलेलं वर्णन. सुदर्शन घुलेने हा खून एन्जॉय केला असा तो म्हणतोय आणि मिशी काढून पळत होता, त्याला पळवणारे कोण? कराड आणि मुंडेंपर्यंत पुरावे घेऊन जाणारा प्रत्येक साक्षीदार कहाणी रंगवून सांगतोय, मग यांचा गुरु बाहेर राहून कोण आहे? जीव जात नाही म्हणून छाताडावर नाचणारे हे आरोपी आणि त्यांचा आका अजूनही आपण सुटणार या भ्रमात आहे, पण मग कुणाच्या जीवावर? सुरेश धस हा माणूस मॅनेज होतो किंवा माघार घेत नाही तोपर्यंत तरी डीएमच्या मानेवर सुरी कायम आहे. आता विषय येतो वाल्मिक कराड डीएम साठी महत्वाचा का आहे? जे आरोपी आहे तो प्रत्येक व्यक्ती डीएम सोबत कोणत्या ना कोणत्या फोटोत दिसतोय, कुठून ना कुठून जोडला जातोय, त्यांना वाचवणं सुद्धा डीएम साठी महत्वाचं काय?
डीएम आणि आका दोघांचे नाव कित्येक सातबारामध्ये एकत्र आहे. दोघे अनेक व्यवसायात एकमेकांचे भागीदार आहेत. दोन नंबरचा येणारा सगळ्या पैशांची व्यवस्था वाल्मिक कराडच करत होता असा आरोप होतो. सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडचा खास माणूस आहे, म्हणून घुले कराडसाठी महत्वाचा. आज वाल्मिक कराड जर कायमचा आज जातोय तर डीएमची पंचायत होईल किंवा कराड मुंडेंवरती उलटू शकतो, ही भीती सध्या डीएमला सतावते. तर या विषयामध्ये अनेक एक ना अधिक कंगोरे आहेत. सर्वात महत्वाचा म्हणजे तो लीक झालेला जो व्हिडिओ आहे तो छाताडावर नाचणं, सात रॉडनी वार करणं, डोळे लायटरने जाळणं, या सगळ्या गोष्टी आता पुन्हा एकदा त्या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आल्यात आणि तो व्हिडिओ सुद्धा रिकवर झाला. त्यामध्ये किती आरोपी होते हे सुद्धा जवळपास समोर आल्याचं चित्र आहे. आता या सगळ्या घटनांमध्ये ट्विस्ट घेणारी घटना अशी आहे की धनंजय मुंडे कधी अजित पवार कधी देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यांवरती फेऱ्या मारतात. जेव्हा मीडिया म्हणते राजीनामा देतायत का, धनंजय मुंडे कॉलर वर करून सांगतात की मी राजीनामा का देऊ, माझ्यावरती कुठले आरोप सिद्ध झालेत, आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत मी बिंदास्त माणूस आहे. अशा पद्धतीची भूमिका धनंजय मुंडेंबाबत घेतली जाते. बरं, धनंजय मुंडे या केसमध्ये काहीही बोलत जरी नसले तरी आतली सगळी सेटलमेंट धनंजय मुंडे करतायत अशी सुद्धा चर्चा ऐकायला मिळतात. आता अजित पवार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकत नाहीत का, तर शंभर टक्के घेऊ शकतात. पण अजित पवारांना माहिती आहे की धनंजय मुंडेंनी आपल्याला कुठे कुठे मदत केली. आपले ही चार बाजू ज्या आहेत त्या धनंजय मुंडेंच्या हातात आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडेंना पदावरून काढणं म्हणजे राजकीय पंचायत करणं. पण अजित पवार या मुद्द्याचा विचार करत नाहीयेत की पुढे जाऊन याच आरोपाचं काय होऊ शकतं. असो, रात गई बात गई हा पॅटर्न सुद्धा अजित पवारांना चांगलाच माहिती आहे आणि अजित पवारांनी बोलून सुद्धा दाखवलंय, तुम्ही आम्हाला मतं दिलीत म्हणजे तुम्ही आमचे मालक झाले नाहीत, आता मतं दिलीत पुढचा विषय आमच्यावर सोडून द्या, या भूमिकेत अजित पवार आले. पण देवेंद्र फडणवीसांना मात्र हा विषय जर वाजवायचा असेल तर मात्र धनंजय मुंडेंचा कार्यक्रम होऊ शकतो. आता हा विषय गेलाय अमित शहांच्या अंडर, आता दिल्लीतून ठरणार की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा की नाही. असो, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला काय वाटतंय? याच महाराष्ट्राने बघितलंय की साधा आरोप झाला तरी राजीनामा द्यायचे आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा फक्त आरोप जोपर्यंत त्यांच्यावर लागलेत ते संपेपर्यंतच त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुरेश धस किंवा जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. मग तेही धनंजय मुंडेंना का मंजूर नाहीये? आणि जे जे आरोपी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आहे तो प्रत्येक आरोपी जो आहे तो धनंजय मुंडेंच्या जवळचा कुठून ना कुठून असल्याचं दिसून येतंय. वाल्मिक कराड आहे हे तर त्यांनी जगजाहीरपणे मान्य केलंय. मग या सगळ्या धागेदोरे जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतायत तर काही काळासाठी राजीनामा दिला तर काय फरक पडतोय असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय. आता तुम्हाला काय वाटतंय, या संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीडची आणि विशेष करून धनंजय मुंडेंची पूर्ण कुंडली निघाली आहे का? आणि आता हिशोब बरोबर करण्याची वेळ आलेली आहे का? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.